नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. आज आपण उभा आहे सातारा जिल्ह्यामध्ये, स्वराज्याची राजधानी साताऱ्यामध्ये. आज मनोजदादा जरांगे पाटील अर्ध्या तासामध्ये साताऱ्यामध्ये येणार आहेत. तर या ठिकाणी काय बांधव आपल्याला भेटलेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. जय शिवराय दादा.
जय शिवराय.
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही गोंदवले खुर्द, तालुका माण.
ओके, काय नाव दादा तुमचं?
मी अमोल पोळ, गोंदवले.
अ, पोळ साहेब, आता मनोज दादा थोड्याच वेळात येणार आहेत, तर काय भावना आहे तुमची या मीडियाच्या माध्यमातून काय तुम्हाला सरकारला सांगायचंय?
सरकारला आम्ही एकच इशारा देऊ इच्छितो, जर समजा मनोज जरांगे पाटलांनी आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना, मराठ्याच्या कार्यकर्त्यांना जर इशारा दिला तर भूतो न भविष्य परत या सरकारमधलं कोण सुद्धा खुर्चीवर नसणार किंवा त्याच्या घरातलं सुद्धा कोण सत्तेवर नसणार. त्यांना फक्त आरक्षण देणे हा एकमेव पर्याय त्यांच्या पुढे आहे.
ओके, नक्कीच. अ, दादा तुम्ही कुठून आलाय?
गोंदवले खुर्दवरून.
अ, किती जणांची टीम आली तुमची गोंदवल्यामधून?
शंभर दीडशे.
ओके, आता तुमच्या मराठ्यांची जी पोरं आहेत ते सगळ्यात हुशार आहेत, मेहनत पण सगळ्यात जास्त करतात आणि त्यांना पैसे सुद्धा सगळ्यात जास्त भरावे लागतात फीला, तर ह्याच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
आरक्षण हे मिळालंच पाहिजे म्हणून.
ओके,
शिक्षणासाठी आरक्षण मिळालंच पाहिजे.
शिक्षणासाठी आरक्षण मिळाल्यानंतर बाकीच्या गोष्टी आपोआपच अ, दादा तुम्ही कुठून आलाय?
आ- आपोआप होतात. गोंदवले खुर्द.
अ, काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून?
व्हिडिओच्या आम्हाला ह्याची मिळा कुणबीच
कुणबीमधून पन्नास टक्क्याच्या आतनं तुम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे.
आरक्षण. हो.
दादा तुम्ही कुठून आलाय?
मी मायणीवरून आलोय.
हा
अं, आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण भेटलं पाहिजे.
हा
आज मनोजदादांच्या कृपेने माझं तर मला कुणबी दाखल्यातून मला दाखला भेटलाय. असं माझ्या सगळं म्हणजे सर्व समाज मराठी बांधव आहे, त्यांना दाखला कुणबी भेटावा आणि सगळे सोयरेचं सरकारने लवकरात लवकर त्याचा निर्णय घ्यावा. म्हणजे की कसं की आज माझी मुलगी आहे आठवीला, एवढी हुशार आहे, भाषणात वगैरे खूप हुशार आहे, म्हणून दादांच्या भाषणात सुद्धा भाषण करते पोरगी.
हम्म. हम्म.
पण आज एवढी हुशार असत हे असताना, एवढी हुशार असताना सुद्धा तिला तर दहावी बारावीला नाही आरक्षण. आता आपण आता नाही लढलो तर परत कधीच नाही. त्यासाठी आपल्या मुलांसाठी सगळ्यांनी लव म्हणजे नाही का बाहेर पडून हे आरक्षण आपण मिळवून घ्यायचं, हेच आमची म्हणजे भावना आहे. आणि दादांच्या पाठीमागे आम्ही कायम म्हणजे की कायम उभा राहील. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
दादा, शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न, तुमची तर कुणबी नोंद सापडली,
हो, माझी सापडले, माझ्याकडे पुरावा बी आहे मोबाईल मध्ये.
हा नाही असू द्या, परंतु तुम्ही सगळे सोयरे म्हणजे आपल्या मराठी भाषेत म्हणलं तर तुमच्या पाहुण्या रावळ्याला सुद्धा ते लागू झालं पाहिजे.
हा, पाहुण्या रावण्यांना भेटावं, हा लागू झालं पाहिजे.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून राहिलेले जे आपले मराठा तरुण आहेत त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
हा, राहिलेल्या मराठी तरुणांना एवढा संदेश देईल की तुम्ही हार मानू नका आणि श- शंभर टक्के आपले दादा आपल्याला आरक्षण मिळवून देऊपर्यंत ते शंभर टक्के आपल्या पाठीशी उभा आहेत, पण त्यांच्या पाठीशी शंभर टक्के तुम्ही उभा राहावा. राहिलं तर शंभर टक्के सर्व राहिलेल्या मराठ्यांना शंभर टक्के आरक्षण भेटणार. कुणबी दाखल्यात ना आपण सगळी एकच आहे मराठा.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
एक मराठा, एक मराठा. ओके, धन्यवाद. अजून कोण काय बोलणार का? बोलणार का? दादा, कुठून आलाय तुम्ही?
जावली मामुलकरवाडी.
मामुलकरवाडीतून आलाय. नाव काय तुमचं?
प्रमोद काकडे.
प्रमोद दादा, आता मनोज दादा जरांगे पाटील म्हणतायत की एकोणतीस तारखेपर्यंत जर ह्या सरकारनं आरक्षण दिलं नाही तर आपल्याला आरक्षण देणार बनायचंय, म्हणजेच विधानसभा लढवायची. तर तुम्ही आता ह्या मराठा क्रांती मोर्चा किंवा शांतता रॅलीला शांततेत आलाय, तसंच तुम्ही विधानसभेच्या वेळेस सुद्धा जर एखादा मराठा उमेदवार दिला तर त्यांना तेवढ्याच ताकदीनं मदत कराल का?
शंभर टक्के ती मदत अ, मीच नाही तर अ, आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक मराठा करणार आहे. कारण की आत्ता नाही तर परत कधीच नाही. आतापर्यंत प्रत्येक मराठा हा झगडत आलेला आहे. जसं बघितलं तर आज अ, आर्थिक दृष्ट्या मराठा मागास होत चाललेला आहे. नोकरीच्या दृष्टीने बघा, व्यवसायाच्या दृष्टीने बघा. कारण की जर शिक्षणात आता आपली मुलं भरपूर हुशार आहेत, पण शिक्षणात अ, जे आरक्षण आहे त्या आरक्षणामुळं, वाढत्या फीमुळं जे काही आज अ, सरकार प्रत्येक म्हणजे राजकारणी प्रत्येक माणूस बघितला तर प्रत्येक जण एकच आहे. पाटील साहेबांची जी मागणी आहे ती प्रत्येकाला मान म्हणजे माहीत आहे आणि ही मागणी ही रास्तच आहे आणि ही सगळ्यांना म्हणजे फक्त आतापर्यंत दुजोरा देत गेलेले आहेत, पण ही मागणी मान्य झालीच पाहिजे हे सगळ्यांना कळतंय, पण वळत नाही. ही आजची म्हणजे एक शोकांतिका आहे आणि आज जे म- मनोजदादा जरांगे पाटील निर्णय घेतात तो अगदी योग्यच आहे आणि त्याला प्रत्येक मराठ्यांनी पूर्णपणे इथून पुढं म्हणजे एकोणतीस तारखेला जो निर्णय घेतील त्याला शंभर टक्के साथ देणारच हे आम्ही ग्वाही देतो.
मित्रांनो, आपण आता उभं होतो सातारा नगरीमध्ये. हे होते माण तालुक्यातील गोंदवले गावचे काय जण मायणीचे, काय जण जावलीचे मराठे. आणि मराठ्यांची प्रामाणिक एवढीच मागणी आहे की यांच्या पोरांना, म्हणजे मराठ्यांची पोरं हुशार आहेत, परंतु आरक्षणामुळे, मराठ्यांना आरक्षण नसल्यामुळे यांची पोरं मागं पडतायत. त्याच्यामुळे यांना मराठ्यांना शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे आणि ते आरक्षण मिळवण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटलाच्या पाठीमागं दादा जसं म्हणतील तसं ही लोक करायला तयार आहेत. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूज साठी कॅमेरामॅन धनाजी मानेसह मी केशव जाधव, माणदेश न्यूज, सातारा.